अंबरनाथ नगरपालिकेच्या नगररचना विभागाने दिलेल्या परवानगीची पर्वा न करता इमारतीची उंची वाढविणाऱ्या विकासकावर व त्याला बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मनसेचे उपशहर प्रमुख प्रशांत नलावडे यांनी पालिका प्रशासनाकडे केली आहे. अंबरनाथ पूर्वेकडील सूर्योदय सोसायटीच्या प्लॉट क्रमांक 380वर नव्यानेच बांधण्यात आलेल्या क्रिस्टल प्लाझा या इमारतीच्या विकासकाने दिलेल्या परवानगी व्यतिरिक्त तळमजल्यावरील गाळ्यांची उंची 5 फूट वाढवली आहे. त्यामुळे इमारतीची उंचीही 5 फुटाने वाढली आहे. हे सर्व नियमबाह्य असताना देखील पालिकेच्या नगररचना विभागातील काही अधिकाऱ्यांनी सदर इमारतीची प्रत्यक्ष पाहणी न करता त्यांना बांधकाम पूर्णत्वाचा दाखला दिला आहे. म्हणून सदर अनियमित बांधकाम निष्कासित करून विकासक व संबंधित अधिकाऱ्यावर खटला दाखल करण्यात यावा, अशी मागणी नलावडे यांनी एका लेखी पत्राद्वारे पालिका प्रशासनाकडे केली आहे. त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेडचे अंबरनाथ शहराध्यक्ष सुनील अहिरे यांनीसुद्धा माहितीच्या अधिकाराअंतर्गत अर्ज टाकून सदर इमारतीची संपूर्ण माहिती मागितली आहे. माहिती प्राप्त झाल्यानंतर सदर प्रकरणात न्यायालयात नेणार असल्याचे सुनील अहिरे यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितले आहे.
अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील सर्वोदय सोसायटी येथे क्रिस्टल नावाची एक इमारत आहे. ह्या इमारतीचं जे बांधकाम झालेलं आहे, सदर व्यावसायिकांनी ही इमारत बांधताना जे कागदपत्र सादर केलेले आहेत OC आणि CCसाठी, याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तफावत आहे. अंबरनाथ नगरपालिकेचे टाउन प्लॅनचे जे अधिकारी यांनी स्वतः जागेवर न जाता, यांच्या कागदपत्र न तपासता यांना OC आणि CC दिलेली आहे. सदर प्रकरण अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. वास्तविक ही इमारत पूर्ण झालेली आहे. ह्याच्यामध्ये OC जी दिलेली आहे, CC दिलेली आहे, याच्यामध्ये आणि तिथे प्रत्यक्ष जागेवर असलेली जी इमारत आहे याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तफावत आहे. मी संभाजी ब्रिगेड शहराध्यक्ष या नात्याने माझी मागणी आहे, मुख्याधिकारी, नगररचना विभाग आणि संबंधित बिल्डर यांच्यावरती MRTPनुसार कारवाई करावी. त्याचबरोबर ह्या सदर OC CC देण्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात जो गैरव्यवहार झालेला आहे त्याची आर्थिक गुन्हे शाखेमार्फत चौकशी करावी, त्यांचे गुन्हे दाखल करावे, अशी अन्यथा सदर हे जे प्रकरण आहे मी न्यायालयामध्ये घेऊन जाईल.
अंबरनाथ शहरात आतापर्यंत आपण तळमजल्यावरील पार्किंग हडपून त्यावर व्यावसायिक गाळे उभारणे किंवा एखादी सदनिका उभारणे हे पाहत आलो आहोत. त्याहीपेक्षा टेरेसवर टेरेस काबीज करून त्याच्यावरही एखादी सदनिका उभारणे, एखादा फ्लॅट करणे हे पण आपण पाहत आलो असो. परंतु इमारतीची उंची वाढवून किंवा गाळ्याची उंची वाढवून गैरव्यवहार करणे हा अंबरनाथमध्ये बांधकामाचा एक घोटाळाच, नवीनच घोटाळा निर्माण झाला आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, Kalantar news, Ambernath.